माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करो ग्रंथन, रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर हरीचे भजन म्हणत आहे. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग, हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग, हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. कोणी म्हणतंय घरदार, कोणी म्हणतंय घरदार, कोणी म्हणतंय मुलं बाळ, कोणी म्हणतंय मुलं बाळ, घरादाराची गरज नाही मला ग, हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग, हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. कोणी म्हणतंय शेतीवाडी, कोणी म्हणतंय शेतीवाडी, कोणी म्हणतंय मोटार गाडी, कोणी म्हणतंय मोटार गाडी, मोटार गाडीची गरज नाही मला ग, कुठे आहे हरीचे भजन जाऊ चला ग. कुठे आहे भजन हरीचे कुठे आहे चला जाऊ ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग, हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. कोणी म्हणतंय सोनं नाणं, कोणी म्हणतंय सोनं नाणं, कोणी म्हणतंय पैसा अडका, कोणी म्हणतंय पैसा अडका, सोन्या नाण्याची पैसा अडक्याची गरज नाही मला ग, कुठे आहे हरीचे भजन जाऊ चला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग, हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. बोला रे पंढरीनाथ महाराज की जय.